श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, देवघरासमोर आपण जे छोट्या छोट्या रांगोळ्या काढतो तर रोज एक नवीन रांगोळी कोणती काढायची हा खूप प्रश्न असतो. त्यामुळे जे आपल्याकडे वारांचे जे छाप असतात तर ते कसे वेगवेगळे ट्रिक यूज करून कसे छान आकर्षित काढायचे रोज, तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असे जे वेगवेगळे छाप असतात ते सगळ्यांकडं अवे शक्यतो सगळ्यांच्या घरी असतात अवेलेबल. तर हे आपण कसे छान छान ट्रिक वापरून रोज एक नवीन रांगोळी तयार करू शकतो. त्यात अजून हे जे चिन्ह वगैरे आहे ते काढून तर ते आपण पाहूया आता. चला, आज शुक्रवार आहे तर मी अशी छान अशी रांगोळी काढली. मध्ये जो छाप आहे आपला तो छाप टाकला आहे आणि मस्त कलर भरलेत. अशी साधी simple rangoli पण किती छान आकर्षित दिसते बघा. हे बघा, माझ्याकडे असे सगळ्या वारांचे छाप आहेत. हा सेटच मिळतो. तर ह्या रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, हे असं शुक्रवार आणि शनिवार. तर ह्या साचे वापरून आज आपण खूप छान अशा ॲक्टिव्ह रांगोळ्या तयार करणार आहोत. तर असे कलर भरून घेतलेत मी तीन, आणि यावर आता मी हा सोमवार सोमवारचा छाप आहे ना तर तो काढून दाखवते तुम्हाला. असा छाप तर सगळ्यांनाच काढता येतो, पण आता ह्याच्या साईडने आपल्याला रांगोळी काढायची. छोटीशी रांगोळी काढायची. जे आपण पाकळ्यांची डिझाईन करून घेतली तर त्या साईडने असं हे दोन पाकळ्या सोडून हे असं करून घेते मी.
खूप छान आणि खूप ॲक्टिव्ह अशी रांगोळी वाटते. तर तुम्ही पहा किती सुंदर वाटते बघा. अशाच प्रकारे मी तुम्हाला मंगळवारची पण रांगोळी काढून दाखवते. तर आधी राऊंड करून घेते मी, मग यात कलर भरून घेणार. तुम्ही हवे तसे कलर भरू शकता यात, एक कलर, दोन कलर किंवा छान असा एकच कलर भरला मी. आणि आता हा पॅच आहे ना तो मी मारून घेणार आहे यावर. तुम्ही कलर म्हणजे पांढरा कलर खाली पूर्ण पांढऱ्या कलरने गोल करू शकता आणि वरती मग परत कलरने पण असं पॅच काढू शकता. पण कल खाली कलर टाकला आणि वरून पांढऱ्याने काढलं ना, पॅच मारला तर खूप छान दिसतो. त्यामुळं मी असं करून घेते. किती सुंदर आली बघा आपली रांगोळी. आणि आता यातला साईडनी थोडीशी रांगोळी काढायची. फक्त असा पॅच मारला तर तो एवढा छान नाही वाटत, पण हा पॅच किती छान दिसतोय बघा आणि हा पॅच बघा. त्यामुळे याला साईडनी थोडीशी रांगोळी काढायची. तर आता याला मी पान रांगोळी काढणार आहे. एकात एक पान काढते, सिंगल पान काढू शकता तुम्ही. तुम्ही दारातसुद्धा तुम्हाला जर वेळ नसेल आणि साधी सोपी छान छोटीशी रांगोळी काढायची असेल तरी अशा रांगोळ्या तुम्ही काढू शकता. तर मी अशा प्रकारे बुधवारसाठी सुद्धा खूप छान असं रांगोळी काढून घेतली. खूप छान असं पॅच काढला आहे. तर अशा अशा प्रकारे तुम्ही रोज वेगवेगळ्या रांगोळ्या काढू शकता आणि मध्ये जे चिन्ह असायला हवं जे रोज आपल्या रांगोळीमध्ये तेही आपल्या रांगोळीमध्ये येऊ शकतं. तर किती सुंदर आली आहे बघा रांगोळी.
असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर आहे. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.